शिर्डी लोकसभा मतदारसंघ क्रमांक 38, श्रद्धा सबरीचे प्रतीक व श्री साईबाबांची कर्मभूमी शिर्डी नावाने लोकसभा व विधानसभा मतदारसंघ झाले आहेत. मतदारसंघ रचनेत 2009मध्ये कोपरगावऐवजी शिर्डी लोकसभा मतदारसंघ निर्माण झाला. तेव्हापासून भगव्याला साथ देत आहे. प्रथम भाऊसाहेब वाकचौरे यांनी रामदास आठवले यांचा पराभव केला. त्यानंतर सदाशिवराव लोखंडे 2014 व 2019मध्ये निवडून आले. विशेष म्हणजे सहकार क्षेत्र कारखानदारीने गजबजलेला मतदारसंघ राखीव झाला आणि राजकीय धुरीणांचे धाबे दणाणले. येथे राजकारणी ठरवतात तोच उमेदवार जिंकतो. ठाकरेंचा एकही आमदार नसताना सतत खासदार निवडून येतो आहे. गंमतच म्हटली पाहिजे. आता 2024मध्ये शिवसेनेचेच आजी माजी खासदार शिवसेनेच्या दोन्ही गटांमधून एकमेकांविरोधात हत्यार रोवून उभे ठाकले आहेत. जगामध्ये रेकॉर्ड असावयास हवे, सर्वात जास्त साखर कारखाने याच मतदारसंघात आहेत. ठाकरेंकडे आज काहीही नाही तरीही जनता त्यांना भरभरून प्रतिसाद देत आहे. ठाकरेंकडे असलेल्या काही तरुणांच्या तुरुपांच्या पत्त्यांतील शिर्डीच्या डावावर मांडलेला तुरुपाचा पत्ता आहे. मतदार वाकचौरेंना शिर्डी विमानतळावरूनच दिल्लीचे तिकीट देतील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.